अवकाळी पावसामुळे बुधगाव मंडल अंतर्गत शेतकऱ्यांच्या झालेल्या पिकांच्या नुकसानीचा पंचनामा तसेच अन्य प्रश्नांची सोडवणूक करण्याची मागणी बुधगावचे मंडल अधिकारी यांच्याकडे बुधगाव ग्रामपंचायतच्या पदाधिकाऱ्यांनी व राजकीय कार्यकर्त्यांनी एका निवेदनाद्वारे केली आहे. या निवेदनामध्ये म्हटलंय की ऊस, द्राक्ष, केळी, हळद या पिकांबरोबरच भुईमूग, उडीद, सोयाबीन, मूग आदी शेती पिकांचं नुकत्याच झालेल्या अवकाळी पावसामुळे प्रचंड नुकसान झाले असून बुधगाव मंडल अंतर्गत बुधगाव, माधवनगर, बिसूर, खोतवाडी, नांद्रे, वाजेगाव आदी गावांमधील नुकसान झालेल्या शेती पिकांचा तातडीनं पंचनामा करण्यात यावा. बुधगाव मंडल अंतर्गत येणाऱ्या बुधगाव, माधवनगर, बिसूर, खोतवाडी, नांद्रे, वाजेगाव आदी गावांचा कारभार व कामकाज बुधगाव येथील कार्यालयातूनच चालवण्यात यावा. शेतकऱ्यांच्यासाठी असणाऱ्या विविध योजनांचा लाभ पात्र व गरजू शेतकऱ्यांच्या पर्यंत पोहोचवण्यात यावा. माननीय गाव कामगार तलाठी व मंडल कार्यालयाकडे प्रलंबित असणाऱ्या नोंदींचा तातडीनं निपटारा करण्यात यावा. गाव कामगार तलाठी व मंडल कार्यालय हे कार्यालयीन वेळेत उघडे ठेवण्यात यावे. शेतकऱ्यांची होणारी गैरसोय टाळण्यात यावी. वरील विषयात तातडीनं लक्ष देऊन बुधगाव मंडल अंतर्गत असणाऱ्या प्रलंबित कामांचा निपटारा व्हावा तसेच अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचा तातडीनं पंचनामा करण्यात यावा ही विनंती. या निवेदनावर बुधगावच्या लोकनियुक्त सरपंच वैशाली विक्रमभाऊ पाटील आणि उपसरपंच अविनाश शिंदे यांच्या सह्या आहेत.